आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सलगरे तालुका मिरज ग्रामपंचायतीच्या वतीने सलगरे गावातील नागरिकांना श्रावण मासानिमित्त देवदर्शनाची सहल मार्लेश्वर गणपतीपुळे येथे आयोजित करण्यात आली होती. ही सहल रविवारी 10 ऑगस्ट रोजी सलगरे गावातून पहाटे निघाली. सहलीला जाण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. या सहलीमध्ये तानाजीराव पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष लक्ष ठेवून सहलीला येणाऱ्या नागरिकांची सोय केली. त्यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. पहा तानाजीराव पाटील याप्रसंगी काय म्हणालेत.
नमस्कार. सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार आदरणीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं 15 ST buses या ठिकाणी सलगर ते मार्लेश्वर, मार्लेश्वर ते पुणे आणि हे गणपतपुळा आणि गणपतपुळा ते पुन्हा सलगर अशा पद्धतीची देवदर्शन सहल काढलेले आहे. जवळजवळ 700 महिला या ठिकाणी या बसमध्ये बसलेल्या आहेत. बाकी त्याची जेवणा खाण्याची सोयसुद्धा चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर्स गाडीमध्ये घेतलेले आहेत, टेक्निकल माणूसही घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांना जे काही मेडिसिन वगैरे लागणार आहेत त्याचीसुद्धा सोय ग्रामपंचायतीने केलेली आहे. असा एक आगळा वेगळा उपक्रम सलगर ग्रामपंचायतीच्या वतीनं सलगर गावच्या लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके व सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्या विनंतीनुसार, सूचनेनुसार या ठिकाणी एवढं मोठं नियोजन केलेलं आहे आणि अशीच प्रथा परंपरा भविष्यकाळामध्ये सुद्धा सातत्यानं ठेवण्याचा प्रयत्न सलगर ग्रामपंचायतीचा राहणार आहे.